सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण या आठवड्यामध्ये grow your investment या विषयामध्ये सर्व पूर्ण आठवडा म्युच्युअल फंडची माहिती घेणार आहोत की म्हणजे आपल्याला गुंतवणूक कशी करायची आणि काय करायची. आता आपली मानसिकता एक असते बघा, आपण भरपूर वेळा संतांचे जे वचनं आहेत ते काय करत असतो, उदाहरणार्थ देत असतो. म्हणजे कसे की ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. संत तुकारामांनी सांगितलं, पण त्याच तुकारामांनी दुसरं पण एक सांगितलंय, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. म्हणजे चांगल्या मार्गाने पैसा कमवा ना. आणि जर चांगल्या मार्गाने पैसा कमवायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, म्युच्युअल फंड लॉंग टर्मसाठी म्हणजे दीर्घ गुंतवणूक, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष असा विचार करून आपल्याला दीर्घ गुंतवणूक करावी लागेल. मग आता हे म्युच्युअल फंडमध्ये कोण कोण इन्व्हेस्टमेंट करू शकतात, तर म्युच्युअल फंडमध्ये सर्वसामान्य म्हणजे जे कामगार असतात, गृहिणी असतात, विद्यार्थी, म्हणजे ज्यांनी काही कमाई करू शकतो, जो काही कमवतो तो सगळेजण यामध्ये गुंतवणूक करू शकतात. कमीत कमी 100 रुपये पासून तर आपल्याला जितके शक्य होतात तेवढे, कर्ज काढून नाही बरं का, म्हणजे आपल्याला जितके शक्य होतात तेवढे आपण कमवतो त्याच्यातले गुंतवणूक करायचे. आता याचा एक नॉर्मल फॉर्म्युला आहे की आपल्या मिळकतीच्या 20% आपण गुंतवणूक करायला पाहिजे. म्हणजे जर आपली 10,000 रुपये जर कमाई असेल, महिन्याला जर आपला पगार असेल तर त्यातले 20% रक्कम आपण गुंतवणूक करायला पाहिजे. आता ही 20% रक्कम गुंतवायची कुठून गुंतवायची? आता छोट्या छोट्या गोष्टी जर आपण सोडून दिल्या, म्हणजे उदाहरणार्थ जर आपले व्यसनं असतील काही, सोडून द्या ते, त्यांना काही फायदाही होणार नाही, झालं तर नुकसानच होणार आहे. आणि दुसरं, काही वेळेस आपण शो ऑफ करण्यासाठी, म्हणजे माझ्या मित्राला किंवा माझ्या मैत्रिणीला मी किती श्रीमंत आहे, मी किती, हे दाखवण्यासाठी आपण काही वस्तू, अनावश्यक वस्तू असतात ज्याची गरजच नाही आपल्या घरामध्ये, अशाही वस्तू आपण घेत असतो. तर त्या गोष्टी आपण जर टाळल्या, ते जर पैसा आपण गुंतवणूक जर टाकला तर आपल्या अडीअडचणीच्या काळामध्ये आपल्याला मदत होऊ शकते. महिन्याकाठी काय होतं, आपण म्हणजे कमवतो भरपूर, 10,000 रुपये कमवणाराही महिन्याच्या शेवटी काय म्हणत असतो, अरे शिल्लक काहीच राहत नाही. लाख रुपये कमवणाराही महिन्याच्या काठी शेवटी शेवटी असं म्हणतो की अरे यार माझ्याकडे काहीच शिल्लक राहत नाही. म्हणजे आपलं कसं व्हायलंय की आंधळं दळत आणि कुत्रं पीठ खातं, म्हणजे आपला पैसा येतो पण चालला कुठं हेच आपल्याला कळत नाही. तर आपल्याला जर याचं जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपला पैसा व्यवस्थित जर गुंतवला तर अडचणीच्या काळामध्ये हाच आपल्याला मदतीला येणार आहे, कोणी येत नाही बाकीच्या मदतीला. भरपूर जण इन्व्हेस्टमेंट करतात, पण म्हणजे काही जण FD काढतात, काही जण फिक्स डिपॉझिट करतात, काही जण गोल्ड घेतात, काही जण रिअल इस्टेट घेतात, म्हणजे प्लॉट घेतात, घर घेतात. आता या सगळ्यांचे आपल्याला उत्पन्न मिळतंच, म्हणजे याच्यापासून आपल्याला फायदा मिळतोच, पण याचा फायदा किती होतो, जवळपास लॉंग टर्ममध्ये जरी काढला, आतापर्यंतचा इतिहास जर काढलेला आहे तर 7 ते 9% एवढा आपल्याला रिटर्न मिळालेले आहेत याचे.
पण हेच जर आपण म्हणजे बाकीचं जर महागाई दर जर पाहिला तर तो सुद्धा 7% महागाईचा दर, आपण इन्फ्लेशनचा दर सर्वसामान्य 7% आहे. पण यातच एज्युकेशन जे आहे, आपलं शिक्षण आपण जे घेतो त्या शिक्षणाचा महागाईचा दर जर काढला तर तो जवळपास 11 ते 13%. तोच आपल्या आरोग्याचा जर काढला म्हणजे आपल्या आरोग्याच्या सोयीसुविधा, आपल्या औषधं, गोळ्या, ट्रीटमेंट, दवाखान्याची ह्या सगळ्या जर गोष्टी काढल्या तर तो जवळपास 11 ते 13%, 14% पर्यंत तो महागाईचा दर आहे. म्हणजे आता आपण FD केली 7 ते 9% आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट रिटर्न मिळाला. पण जर आपण इकडं शिक्षणासाठी आणि आरोग्यासाठी जर पाहिलं तर त्याचा आपल्याला महागाईचा दर हा 13% ते 14% पर्यंत गेलेला आहे. मग हा जो गॅप आहे हा गॅप कुठून काढायचा आपण? तर हेच जर आपण म्युच्युअल फंडमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केलं तर जवळपास हा आपल्याला जो महागाईचा दर शिक्षणासाठी आणि आरोग्यासाठी आहे हा आपल्याला बीट करता येतो. म्हणजे ही जी तफावत आलेली असते FD मध्ये, गोल्डमध्ये आणि रिअल इस्टेटमध्ये ते आपल्याला दूर करता येते. पण याच्यासाठी एक कन्सिस्टन्सी पाहिजे आणि जवळपास लॉंग टर्म म्हणजे 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष असाच विचार केला पाहिजे. आता आपल्याला काय होतं माहिती आहे का, आमचे सर म्हणायचे की चळवळ करा, वळवळ करू नका. म्हणजे भरपूर जण आता शेअर मार्केटमध्ये येतात आणि 90% लॉस करतात. का करतात? की वळवळ करतात, हे पटकन हे घ्यायचं ते घ्यायचं, त्यांना काही शिकण्याशीही देणं घेणं नसतं आणि लांब खूप दिवसासाठी थांबण्यासाठी नसतं. मला काय घ्यायचं सांगा, कधी विकायचं सांगा, काय घ्यायचं सांगा, कधी विकायचं सांगा, हे घेतील ते विकतील, ते विकतील हे घेतील, म्हणजे कॉल पुट, हे शेअर्स घेतले ते शेअर्स घेतले आणि याच्यामध्ये loss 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 भरूनच निघत नाही. कोट्यावधी रुपये, 90% शेअर मार्केटमध्ये लॉस करण्याचं कारण फक्त आणि फक्त हेच आहे. जर आपल्याला लॉस करायचं नाही, ते 10% कमवणाऱ्यामध्ये जर पोहोचायचं तर आपल्याला काय करावं लागेल, म्युच्युअल फंड घ्यावं लागतील, लॉंग टर्मसाठी घ्यावं लागतील आणि बसून राहावं लागेल, कन्सिस्टन्सी ठेवावं लागेल, म्हणजे कायम आपल्याला तेवढे वर्ष गुंतवणूक करतच राहावं लागेल. आता याच्यासाठी SIP आहे. आता SIPचं एक तुम्हाला मी चार्ट सांगतो. नीट गुंतवणूक रक्कम, आता आपल्याला फर्स्ट करोड चॅलेंज, आपल्याला जर 1 कोटी कमवायचे किती वर्ष लागतील त्याच्यासाठी, किती पैसे आपल्याला मध्ये गुंतवावे लागतील, तर आपल्याला गुंतवावे लागतील 10,000 रुपये महिन्याला. 10,000 रुपये महिन्याला गुंतवायचे, SIP करायची आपल्याला. त्याचा परताव्याचा दर 14% दरवर्षी, पर इयर 14%, 14% आपल्याला जर त्याचा जर व्याजाचा दर जर मिळत असेल तर, आणि आपल्याला दरवर्षी म्हणजे पहिल्या वर्षी आपण 10,000 रुपये गुंतवले, त्याच्यात पुढच्या वर्षी 10% स्टेप अप करायचे, म्हणजे पुढच्या वर्षी 11,000 रुपये गुंतवायचे, त्याच्या पुढच्या वर्षी परत त्या 11,000चे 10% स्टेप अप करायचं. असं आपण जर वाढवत गेलो तर आपल्याला 1 कोटी कमवण्यासाठी 14% दरानं 10,000 रुपये महिन्याला जर आपण SIP केली तर आपल्याला 15 वर्ष लागतात 1 कोटी कमवण्यासाठी. आता इथपर्यंतचा जर्नी खूप अवघड आहे, पण इथून power of compounding सुरू होत असतं. power of compounding म्हणजे काय, पैशाच पैशाचं वाढवत असतो, पैसा पैशाला वाढवत जातो, मग आपल्याला नंतर काही करायची गरज नाही. कसं वाढत जातो तर पुढचे 2 कोटी 19व्या वर्षी होतात, त्याच्या पुढचे म्हणजे 3 कोटी हे 21व्या वर्षात होतात, 6 कोटी 26व्या वर्षात होतात, 10 कोटी हे 29व्या वर्षात होतात आणि 100 कोटी हे 44व्या वर्षात होतात. म्हणजे आपण नंतर काही करायची गरज नाही, पैसाच पैशाचं काम करत बसत असतो. पण एवढा दम निघतो कुणाला? वळवळ वळवळ असते ना आपल्याला, म्हणजे आपण त्याच्यावर बसून राहत नाही. एकदा इन्व्हेस्टमेंट केली, सुरुवात केली तर लॉंग टर्मसाठी बसून राहत नाही. आपल्याला वाटतं कशाला खाया पिया यहीं पे छोड दिया, म्हणजे इथंच कमवायचं, इथंच करायचं, सोडून द्यायचं. पण ज्यांनी काही कमवलेले आहेत, हे जे माणसं आपल्याला दिसतात, राकेशजी झुनझुनवाला, रामजी रामदेव अग्रवाल, हे जे माणसं आहेत किंवा बाकीचे भरपूर आहेत, तर ह्या सर्वांनी पेशन्स ठेवले, लांब खूप दिवस थांबले आणि त्यांनी तो पैसा कमवला. जर आपल्याला हे करायचे, आता आपण दररोज या म्युच्युअल फंडचे एक एक वेगवेगळे प्रकार, आता याच्यात काही क्लोज एंडेड असतात, ओपन एंडेड असतात, हायब्रिड असतात, लार्ज कॅप असतात, स्मॉल कॅप असतात, फ्लेक्झी कॅप असतात. आता हे प्रत्येकाचे वेगवेगळे त्याच्या त्याच्या रिस्कनुसार घ्यायचे. म्हणजे जर आपलं 25 वर्ष वय असेल तर आपण रिस्क घेऊन इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण जर आपलं वय 25 ते 40 किंवा 45 म्हणजे एक जबाबदारीचं वय असलं तर आपण एवढी रिस्क घेऊ शकत नाही. स्टॉक मार्केटमध्येच इन्व्हेस्टमेंट करायची, पण इंडेक्स फंड, लार्ज कॅप ह्याच्यात आपण करायला पाहिजे. मिड कॅपमध्ये थोडीशी उगं एक 10% करता आली आपल्याला तर करता येते. ज्यांचं वय 45 ते 60 आहे किंवा 60 वर्षाच्या पुढे, मग त्यांना रिस्कच घ्यायला नाही जमत. त्यांनी लार्ज कॅपमध्ये किंवा फ्लेक्झी कॅप म्हणजे ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, निफ्टी 50 ज्या म्हणू आपण, इंडेक्स फंड म्हणू, किंवा कॉर्पोरेट बाँड्स असतात किंवा गव्हर्नमेंट बॉन्ड असतात, गिल्ट असतं, सोनं असतं, डिजिटल गोल्ड असतं. तर फक्त याच्यामध्येच आपण इन्व्हेस्टमेंट करून आपलं जे ध्येय आहे आपापल्या रिस्कनुसार, आपापल्या वयानुसार, आपापल्या जबाबदारीनुसार आपण कमवू शकतो. तर आपल्याला हे कमवायचं, कमवायचं म्हणजे कमवायचेच, एक ना एक दिवस बनायचे. हे चॅनलचा दोनच मुख्य उद्देश आहेत. पहिला एक की grow your investment, म्हणजे आपल्याला आपला पैसा वाढवायचा आहे. आणि दुसरा होता तन और मन धन से बहुत बडा होता है, म्हणजे आपल्याला शरीर आपलं बनवायचं आहे. आता या आठवड्यामध्ये आपण grow your investment फक्त हेच पाहणार आहोत आणि पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण आठवडा आपल्याला आपलं शरीर आणि मन हे आपल्याला खूप स्ट्रॉंग बनवायचं आहे, व्यवस्थित पूर्ण आठवड्यामध्ये म्युच्युअल फंडची माहिती घेत राहू. आज आपण इथंच थांबू. जय हिंद.